सभेची दोन हजार चोवीसची बीडमधून मी उमेदवारी करावी अशी आश्चर्यकारकरित्या जनतेमधून सर्वसाधारण उत्स्फूर्त प्रतिक्रिया उमटल्यानंतर आपणा सर्वांना विदित आहे की मी माझ्या शासकीय सेवेमधून स्वेच्छा सेवानिवृत्ती घेतली आणि त्यानंतर राजकारणामध्ये सक्रिय होण्याचं ठरवलं. यानंतर महाविकास आघाडीकडून उमेदवारी न मिळाल्यानंतर आम्ही आमच्या शिवसंग्राम पक्षासह इतरांसह जाण्याचा एक पर्याय आजमावून पाहिला आणि तो पर्याय आजमावत असताना अनेक गोष्टींवरती चर्चा, विचार विनिमय अनेकांशी करण्यात आली. त्यामध्ये मत मतांतरे, अनेक पातळ्यांवरनं वेगवेगळे मतप्रवाह या सगळ्या बाबींचा सखोल विचार करून कुठल्याही निवडणूक प्रक्रियेमध्ये जेव्हा अधिकाधिक उमेदवार येतात तेव्हा त्या अधिकाधिक उमेदवारांच्या त्या संख्येमुळे होणारे संभाव्य परिणाम विचारात घेऊन दूरगामी विचार करून हा लोकसभा निवडणूक न लढविण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
ताई, खरं तर ओबीसी आणि मराठा असं ध्रुवीकरण बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळालं. दोन हजार नऊच्या इलेक्शन पासून हा ध्रुवीकरण पाहायला मिळालं. या सगळ्याचा विचार विनिमय तुमच्यामध्ये झाला आणि त्यामुळे माघार घेताय.
मी सातत्याने यापूर्वी देखील भूमिका मांडलेली आहे आणि यापूर्वी मी त्या भूमिकेवरती ठाम असणार आहे की कोणतंही राजकारण किंवा कोणतीही निवडणूक ही विशिष्ट जाती धर्मापुरती असत नाही, रादर ती असू देखील नाही. त्यामुळे ते ध्रुवीकरण वगैरे या मताशी मी तरी सहमत नाही.
माघार घेण्याची नेमकी कारणं काय आहेत?
माघार घेण्याची नेमकी हीच कारणं आहेत की जी आम्ही ओव्हरऑल असेसमेंट केली त्याच्यामध्ये आम्हाला स्वतंत्र लढत असताना किंवा लढल्यानंतरही जर समजा मी जे म्हटलं की जनतेच्या मनातील भावना विचारात घेऊन माझ्या बाबतीमध्ये तो अनुकूल निर्णय ठरला जरी असता तरी स्वतंत्रपणे जेव्हा आपण लोकप्रतिनिधित्व करता संसदेमध्ये तेव्हा एखाद्या विशिष्ट पक्षाचं अधिष्ठान नसताना तुम्हाला येण लोकप्रतिनिधी म्हणून येणाऱ्या मर्यादा आणि त्या बाबतीमध्ये जनतेचा होणारा भ्रमनिरास जर टाळता आला मला तर दोन पावलं मागे येऊन पुन्हा आगामी काळामध्ये जर जनतेचं लोकप्रतिनिधित्वच करायचं असेल तर ती देखील संधी घेता येऊ शकते.
Thank you.